हा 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 बरं बरं बरं. ए भाऊ यायला लागलाय, तुला काही खायला मागवायचंय का?
हो, एक किलो रसगुल्ले, एक किलो गुलाबजामुन, एक किलो मिठाई, अं, एक कुल- किलो बासुंदी आणि एखादा किलो मटण सांगा, कारण चिकन आता उन्हाळ्यात मी जास्त खात नाही. सांगा.
हा मेवणे साहेब, ऐकलं का? सव्वा सव्वा किलो आणा, पाव पाव किलो मी बी खाईन ना. तुझा भाऊ यायला लागलाय.
माझा भाऊ का तुमचा भाऊ?
मांजर आणि नवरा कुठेही सोडला तरी ते संध्याकाळी परत येणारच.
तसेच बोका आणि बायको चा किती लाड केला तर शेवटी गुरगुर करणारच.
हे गुगल, नवऱ्याला वठणीवर कसा आणायचा?
तुझ्या नवऱ्याला बाहेरचा नाद हाय का?
अं, बहुतेक नसावा.
नसावा काय? खरं खरं सांग.
ए सटवे, मी काय त्याच्या माग माग जाऊ काय?
मग कशाला झक मारायला विचारते का?
ए भवाने, नीट बोल सांगते तुला.
हा कर तुकडा केलाय का?
हा केला की.
मग घासभर खाऊन झोप बेडवर, डार दूर करत.
अगे नको सांगू जा, माझं मला कळतंय कसा वटणीवर आणायचा त्याला ती.
नवऱ्याला बाहेरचा नाद असल्यावर नवरा वठणीवर येत नसतो.
आता सांगू नको म्हणते की तुला. हे
मी लग्न का केलं? अंगात मस्ती होती म्हणून. तू का केलं? तेच मस्ती जिरवायला.
बस उगा काही बोलत राहतेस.
अरे दादा.
बोल की.
मला एक सांग, असा कोणता प्राणी आहे जो स्वतःच्या जाळ्यात अडकून त्याला हळूहळू मारतोय?
खबरदार जर माझ्याकडे बघितलं तर. ओ भाऊजी, जावा तुमचे काम करा तुम्ही.
रात्री तुम्ही ओ लईच हळूहळू बोलत होते, नक्की कुणाला बोलत होते?
अगं मी बहिणीला बोलत होतो ग.
अहो पण एवढ्या हळू आवाजात?
अगं पण बहीण माझी नव्हती, तुझी होती.
तरीच मी म्हणतीये ती भवानी सारखी दाजी दाजी का करतीये?
तुम्हाला किती एकर शेत आहे टोटल?
पावणे दोन एकर आहे.
फक्त? माझ्या पप्पांकडे शंभर एकर शेती आहे आणि सगळं त्याच्यातलं मी स्वतः बघत असते. सगळं मला येतं शेतातलं.
हो का? छान छान. तुला मकाच्या शेंगा चारू का?
हो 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 चारा ना, मला खूपच आवडतात मकाच्या शे- शेंगा. मी असे शेतात गेले का पप्पा माझ्यासाठी बुचकेचे बुचके आणतात मकाच्या शेंगाचे.
मकाच्या शेंगा, शंभर एकर शेती.
काय झालं असं मग? पावणे दोन एकरवाल्याला काय माहिती मकाच्या शेंगा.
ओ, ते राहुल पाटलाचं घर कुठं आहे?
काय काम आहे?
त्यांच्याकडेच काम आहे, मी त्यांना सांगणार आहे. तुम्ही फक्त ऍड्रेस सांगा.
अरे असं कसं सांगणार ऍड्रेस? मी तुम्हाला ओळखतो का? उद्या चालून जर त्याला काही झालं तर सगळं माझ्यावर येईल की.
अहो, त्यांनी लोन घेतले होते दोन वर्षापूर्वी, मी लोन वसूल करायला आलो. आता सांगा ऍड्रेस.
सरळ जावा आणि राईटला वळा, पहिलं घर त्याचंच आहे.
बरं ठीक आहे.
काय काय राहुल पाटील, दिवाळी झाली काय?
ओ, त्या ड्रायव्हरला आत्ताच्या आत्ता कामावरनं काढून टाका.
का, काय झालं?
मी दोनदा मरता मरता वाचले आज.
त्याला एक फक्त शेवटचा चान्स दे. जर तू तिसऱ्यांदा वाचलीस तर त्याला शंभर टक्के कामावरून काढून टाकतो.
बर बर.
हॅलो.
हॅलो, कोण बोलतोय?
माणूस बोलतोय.
कुठं लागला फोन?
कानाला.
कुठून बोलताय तुम्ही?
तोंडाने बोलतोय आम्ही खुशाल.
होय.